संस्था ही केवळ भिंतीची नव्हे तर विचारांची, संवेदनांची उभी केलेली एक प्रेरक चौकट असते. जेव्हा एक दिशा, एक भावना आणि एक विचारधारा असलेली माणसे संस्थेच्या माध्यमातून एकत्र येतात तेव्हा उत्तम समाजकार्य घडते, असे प्रतिपादन बालसंगोपन व शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा ममता सिंधुताई सपकाळ यांनी केले. वसुंधरा फाउंडेशनच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त वसुंधरा गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नवी पेठेतील एस एम जोशी सभागृहात हा प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. पुरस्कार वितरण ममता सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते करण्यात आले. ज्येष्ठ विचारवंत श्याम भुरके अध्यक्षस्थानी होते. वसुंधरा फाउंडेशनचे अध्यक्ष धनंजय भोसले, ॲडव्होकेट मनीषा भोसले, राजेश दातार, आनंद सराफ, मोहन ठोंबरे, पियुष शहा, शिरीष मोहिते, उदय जगताप आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी प्रिया सावंत, शैलजा लोखंडे, स्नेहल जाधव, अजित माने, सुनील रोट्टी, मेधा जेरे, प्रसाद शिवरकर, विठ्ठल सूर्यवंशी, डॉक्टर दत्तात्रय शिंदे यांचा वसुंधरा गौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. समाजभान असलेल्या व्यक्तींना सन्मानित करण्याची वसुंधरा फाउंडेशनची परंपरा ही स्पृहणीय आहे. अशा पुरस्कारामुळे कार्यरत व्यक्तींना नवी ऊर्जा मिळते आणि समाजाकडून त्यांच्याकडून अधिक अपेक्षा निर्माण होतात, असे मत ममता सपकाळ यांनी व्यक्त केले. वसुंधरा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांमध्ये त्याग, प्रेम, ममता याचे दर्शन घडते. ही देवमाणसे समाजाचे खरोखर आधारस्तंभ आहेत, असे गौरवोद्गार अध्यक्षस्थानावरून श्याम भुरके यांनी काढले. कार्यक्रमात ॲडव्होकेट मनीषा भोसले यांनी असेच एक झाड होऊया ही स्वरचरित कविता सादर केली. मोनिका गोखले यांनी भावपूर्ण गणेश वंदनाच्या नृत्याने कार्यक्रमाची सुरुवात केली. उत्तरार्धात अवधूत गांधी आणि सहकार्यांनी अभंग, लोकसंगीत आणि भक्तिशक्ती शिवगीतांचा संगम सादर करत वातावरण भारावून टाकले. सूत्रसंचालन राज देशपांडे आणि शिल्पा देशपांडे यांनी केले. मान्यवरांचे स्वागत धनंजय भोसले, ॲडव्होकेट भोसले आणि उदय जगताप यांच्या हस्ते करण्यात आले.
श्रीकृष्णाची वृत्ती ठेवावी हेच त्यांनी सांगितलेलं होतं की आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं, म्हणून त्यांच्याच याच्यात ओघामध्ये जाऊन मी एक गोष्ट सांगतो की एकदा ब्रह्मदेवानं भोजन ठेवलं आणि सगळ्या देवांना आणि राक्षसांना बोलवलं. प्रचंड गर्दी, एवढी संख्या, ते सभागृह कमी पडायला लागले जिथं भोजन होतं ते. पण सगळे म्हणायला लागले आम्ही आधी बसलो, आम्ही आधी जेवायला बसलो. त्यावेळेला मला आनंद झाला, पुलंना लेख द्यायचा आहे म्हटलं, आणि पुजारी सरांवरचा लेख घेऊन मी ते केसरीचे अंक घेऊन येऊन उभा होतो. त्यांनी खुणवलं दे, मी दिलं त्यांना. तर ते पुजारी सरांचा सत्तरावा वाढदिवस आहे, पण माझ्याकडे त्यांनी फोटो दिला होता लेख छापायला, त्याच्या चाळीशीतला दिला होता फोटो. ही प्रवृत्ती असती माणसाची, जरा तरुणपणीचाच केस बीस असतानाचा बरा वाटतो जरा.
तर पुलंनी त्या हातात घेतलं आणि म्हटले, वाह, कलेचे पुजारी श्रीराम, छान छान छान. आणि फोटोकडे बघत म्हटले, <laughs> मुंजीतला छापला वाटतंय. जे तेवढ्यात मजा आहे ती सगळी. आणि त्याच्यानंतर समारंभ सभागृहातलं झाल्यावर मला म्हणले, आम्ही जुने मित्र जमलोय, झाडाखाली खुर्च्या टाका. हरिभाई देवकरण शाळेत मी झाडाखाली खुर्च्या मांडल्या. कोण बसले होते त्याच्यात? पु ल देशपांडे, राम गबाले, भीमसेन जोशी, वसंत बापट, मंगेश पाडगावकर. अरे बापरे, मी म्हटलं काय बोलताय ते ऐकूया. ते पुजारी सर म्हणले, झाल्या का खुर्च्या मांडून, तुम्ही कटा म्हणले. अहो म्हटलं, पाणी बिणी द्यायला.
असं म्हणायचे की ज्ञानेश्वर माऊली हे योगियांमधले राजे होते आणि छत्रपती शिवाजी महाराज हे राजांमधले योगी होते. आणि म्हणून हा राजयोग आणि हा योगीराज हे दोन एकत्र आणण्यासाठी एकीकडे भक्ती आणि एकीकडे शक्ती, हे दोन्ही एकत्र हातात हात घालून जेव्हा चालतील ना, तेव्हा मला नाही वाटत या महाराष्ट्रच काय, या भरतवर्षाकडे कोणाची नजर वाकडी करून बघायची हिंमत.
सुमुख सुंदर हे गजवदना, सुमुख सुंदर हे गजवदना, तव चरणी करीतो वंदना. सुमुख सुंदर हे गजवदना, तव चरणी करीतो वंदना. यावे सत्वर विघ्नमर्दना. या ही साध अखिल विश्वास, ही साध अखिल विश्वास, ही साध अखिल विश्वास, ही साध अखिल विश्वास, ही साध अखिल विश्वास. तरुण रक्तास, तरुण रक्तास सांगतो थोर दिव्य इतिहास, सांगतो थोर दिव्य इतिहास. देई सन्मान तोची अवघ्यास, देई सन्मान तोची अवघ्यास. स्मरूया मिळून आज शिवबास जी, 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 जी.
स्मरूया मिळून आज शिवबासती. जिजाऊन संस्कार हातुनी रात्रंदिन तुझ्या आठवणी आठवणी आहे, पाहतोसी काय काय सत्व माझे, तुका म्हणे किती येऊ येऊ का कुलती, काही माया चित्ती येऊ चित्ती येऊ द्यावी, तुका म्हणे किती येऊ का कुलती, काही माया चित्ती येऊ चित्ती येऊ द्यावी. माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला, माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह. थांबा थांबा, तुम्ही थांबा महाराज, खालच्या आवाज येऊ दे जरा. हा, सदानंदाचा हो करे कृपा, माझे मन लागो तुझ्या पायी, हो करे कृपा, तो सावळे सुंदरी हो करे कृपा. तू विटेवरी सखये बाई हो करे कृपा, माझे मन लागो तुझ्या पायी हो करे कृपा, तू सावळे सुंदरी.
हो करी कृपा. लावण्य मनोहरी हो करी कृपा. निज भक्ता करुणा करी हो करी कृपा. पंढरपुरी राहिली, पंढरपुरी राहिली, डोळा पाहिली, संती देखिली, वरुणी विठाई, वरुणी विठाई. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. करी कृपा उदय गुण दीपा बोध करी सभा, येऊनी लवलाई, येऊनी लवलाई. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. सच्चिदानंद अंबाबाई करी कृपा.